त्वचेवरील वांग, त्याची कारणं आणि उपाय. मित्रांनो नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. वांग म्हणजेच त्वचेवर दिसणारे पिगमेंटेशन. हा प्रश्न जवळजवळ प्रत्येक घरात कुणाला ना कुणाला त्रास देतो. वांग झालं की चेहऱ्याची चमक कमी होते, आत्मविश्वासावरही परिणाम होतो. पण खरं सांगायचं तर वांग हा फक्त सौंदर्याचा नाही तर आरोग्याचा आरसा आहे. म्हणून आपण वांग का होतं, त्याची कारणं काय आहेत, टाळण्यासाठी काय करावं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरगुती सोपे उपाय काय आहेत हे जाणून घेणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, कारण शेवटी मी तुम्हाला खास काही टिप्स देणार आहे. तर चला सुरुवात करूया वांग या प्रवासाला समजून घेण्यापासून. वांग म्हणजे काय? वांग म्हणजे त्वचेच्या रंगात आलेला बदल, डाग किंवा काळपटपणा. हे साधारणपणे चेहऱ्यावर, कपाळावर, नाकाभोवती, गालांवर किंवा ओठाभोवती दिसून येतं. त्वचेतील मेलॅनिन नावाचं रंगद्रव्य जेव्हा असंतुलित प्रमाणात तयार होतं तेव्हा वांग होतं. काही वेळा वांग हलक्या तपकिरी रंगात दिसतं तर काही वेळा गडद तपकिरी किंवा काळसर या रंगामध्ये दिसतं. पुरुषांमध्ये स्त्रियांमध्ये वांग पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये वांग जास्त दिसून येतं, कारण हार्मोन्सचा प्रभाव जास्त असतो. वेगवेगळ्या प्रकारचं वांग असतं. मेलॅझमा, सनस्पॉट्स, फ्रेकल्स हे प्रकार आहेत. काहींना वांग तात्पुरतं असतं, पण काहींमध्ये हे वर्षानुवर्ष टिकून राहतं. हे दिसायला साधं वाटलं तरी व्यक्तीचा आत्मविश्वास खूप कमी करू शकतं. त्यामुळे याकडे सौंदर्याचा मुद्दा म्हणून नव्हे तर आरोग्याचा मुद्दा म्हणून पाहायला हवं. पुढे आपण याची कारणं समजून घेऊया. वांग होण्याची मुख्य कारणं. सगळ्यात मोठं कारण म्हणजे सूर्यकिरणांमधील युव्ही रेज. उन्हात जास्त वेळ काम करणं किंवा सनस्क्रीन न वापरणं वांग वाढवतं. हार्मोन्स मधले बदल, विशेषतः गर्भधारणा आणि पाळीच्या काळात मोठं कारण ठरतं. जास्त प्रमाणात कॉस्मेटिक क्रीम्स, केमिकल्स यांचा वापर त्वचेचा त्वचेला नुकसान करतो. थायरॉइड किंवा इतर हार्मोनल आजारांमुळेही वांग दिसून येतं. अपुरी झोप, सतत ताण, मानसिक तणाव यांचाही वांगवर परिणाम होतो. Vitamin B twelve, vitamin C यांची कमतरता असली तरीही वांग वाढतो. लहान सहान औषधांचे साईड इफेक्ट सुद्धा कधी कधी वांगला कारणीभूत ठरतात.
अनु अनुवंशिक कारण सुद्धा मोठं असू शकतं. आई वडिलांना वांग असेल तर मुलांमध्ये जास्त शक्यता असते. एकूणच चुकीची जीवनशैली, असंतुलित आहार आणि पर्यावरणीय प्रदूषणही मोठं कारण आहे. आता आपण पाहूया वांगचे प्रकार काय आहेत. मेलॅझमा हे स्त्रियांमध्ये जास्त दिसतं, विशेषतः गर्भधारणा काळामध्ये. गाल, कपाळ, नाकावर तपकिरी रंगाच्या तपकिरी डागांच्या स्वरूपात हे दिसतं. सनस्पॉट्स, एज स्पॉट्स दीर्घकाळ सूर्यप्रकाशात राहण्या राहणाऱ्यांमध्ये जास्त असतं. हे काळपट ठिपक्यांसारखं दिसतं. फ्रेकल्स लहान ठिपक्यांच्या स्वरूपात असतं. बहुतेक वेळा अनुवंशिक अनुवंशिक कारण असू शकतात. काहींना उन्हाळ्यात हे जास्त वाढतं वाढतात आणि हिवाळ्यात कमी होतात. काहींमध्ये पिंपल्स गेल्यानंतर काळसर डाग राहतात, यालाही पोस्ट इन्फ्लेमेटरी पिगमेंटेशन म्हणतात. सर्व प्रकारचं वांग दिसायला वेगळं असलं तरी मूळ कारण मेलॅनिनचं असंतुलन आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या वांगावर उपाय वेगवेगळा असतो. म्हणूनच स्वतःवर क्रीम्स वापरण्यापेक्षा तज्ज्ञ सल्ला घेणं महत्वाचं आहे. वांग टाळण्यासाठी आवश्यक सवयी. सकाळी दहा ते दुपारी चार या वेळेत शक्यतो उन्हात जाणं टाळावं. घराबाहेर पडताना नेहमी सनस्क्रीन वापरावे. टोपी, स्कार्फ किंवा सनग्लासेस वापरणं उपयोगी ठरतं. पुरेशी झोप घ्यावी, कारण झोप अपुरी राहिली की त्वचेला विश्रांती मिळत नाही. संतुलित आहार घेणे, हिरव्या भाज्या, फळं, डाळी यांचा समावेश करणे, भरपूर पाणी पिणे, हायड्रेशनमुळे त्वचा ताजीतवानी राहते. ताण कमी करण्यासाठी योग, प्राणायाम, ध्यान करणे. नको तितके कॉस्मेटिक्स, विशेषतः लोकल क्रीम्स वापरणं टाळावे. धूम्रपान आणि मद्यपान टाळावे, कारण यामुळेही त्वचेवर डाग पडतात. ही छोटी छोटी काळजी घेतली तर वांगाचं प्रमाण खूप कमी करता येतं. आता आपण पाहूया घरगुती उपाय काय आहेत. लिंबू प्लस मध. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, जे मेलॅनिनची निर्मिती कमी करून त्वचेवर उजळपणा आणतं. मध त्वचेला ओलावा देतो आणि कोरडेपणा येऊ देत नाही. लिंबाचा रस थोडा मधात मिसळून डागांवर दहा मिनिटे लावला लावावा आणि मग धुवावा. हा उपाय आठवड्यातून तीन वेळा केला तर फरक जाणवतो. मात्र अतिशय सेन्सिटिव्ह स्किन असल्यास लिंबू थेट वापरणं टाळावं.
हळद आणि दूध. हळद ही नैसर्गिक अँटीसेप्टिक असून तिचे अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म गुणधर्म पिगमेंटेशन कमी करण्यात मदत करतात. दुधातला लॅक्टिक ऍसिड त्वचेला एक्सफोलिएट करतो आणि नव्या पेशी तयार होण्यास मदत करतो. हळदीची एक चिमूट पूड आणि दोन चमचे दूध घेऊन पेस्ट तयार करावी. ही पेस्ट चेहऱ्यावर लावावी आणि पंधरा मिनिटे ठेवून त्वचा पंधरा मिनिटे ठेवावी. त्यानंतर ती धुवून काढावी. त्वचा तजेलदार दिसते आणि डाग हलके होतात. आठवड्यातून दोन वेळा हा उपाय करू शकता. Aloe vera gel. ॲलोवेरामध्ये ॲलॉइन नावाचं घटक असतं, जे त्वचा उजळवण्याचं नैसर्गिक काम करतं. हे जेल थेट चेहऱ्यावर लावता येतं आणि यात कोणताही साईड इफेक्ट नाही. रात्री झोपण्यापूर्वी ताजं अलोवेरा जेल लावून ठेवा आणि सकाळी धुवून ठेवा धुवा. यामुळे त्वचेवर थंडावा येतो, सूज कमी होते आणि डाग हलके होतात. नियमित वापरल्यास त्वचा निरोगी आणि ग्लोविंग दिसते. बटाट्याचा रस. बटाट्यात कॅटेकोलाइज एन्झाईम असतं, ते त्वचा उजळवतं आणि पिगमेंटेशन कमी करतं. ताज्या बटाट्याचा स्लाइस चेहऱ्यावर हलकेसे चोळा किंवा त्याचा रस डागांवर लावा. पंधरा मिनिटं ठेवा आणि त्यानंतर पाण्याने धुवा. हे उपाय रोज केल्यास दोन तीन आठवड्यात फरक दिसतो. त्वचेला हानी न पोहोचवता हळूहळू पिगमेंटेशन हलकं करतो. Tomato pulp. टोमॅटोमध्ये लायकोपिन हा अँटीऑक्सिडंट असतो, जो स्किन डॅमेज कमी करतो. टोमॅटोचं गर काढून थेट डागांवर लावा आणि दहा पंधरा मिनिटं ठेवा. यामुळे टॅनिंग कमी होतं आणि त्वचा ताजीतवानी वाटते. टोमॅटोचा पल्प प्लस मध एकत्र वापरल्यास अजून चांगला ग्लो येतो. आठवड्यातून तीन वेळा हा उपाय उपयुक्त ठरतो. मुलतानी मिट्टी पॅक. मुलतानी मिट्टी मुलतानी माती ही स्किन क्लिन्झिंग साठी प्रसिद्ध आहे. ती अतिरिक्त तेलकटपणा काढून टाकते आणि पोर्स साफ करते. दोन चमचे मुलतानी माती, एक चमचा गुलाबजल घेऊन पेस्ट करून ही पेस्ट चेहऱ्यावर पंधरा मिनिटं ठेवावी आणि मग धुवावा. त्यात त्वचा तजेलदार होते आणि पिगमेंटेशन हळूहळू हलकं होतं. हा उपाय आठवड्यातून एकदाच पुरेसा आहे. ज्येष्ठमध पावडर. ज्येष्ठमध मध्ये ग्लॅबिर्डिन नावाचं घटक असतं, जे मेलानिनचं उत्पादन कमी करतं, त्यामुळे डाग हलके होतात. ज्येष्ठमध पावडर गुलाबजल किंवा मधात मिसळून पेस्ट बनवा. ती थेट डागांवर दहा मिनिटे लावा. यामुळे त्वचा उजळते आणि मऊ होते. हे एक सुरक्षित व परिणामकारक उपाय मानला जातो. तुरटी प्लस गुलाबजल.
तुरटीमध्ये स्किन लाइटनिंग आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत. मात्र ती थेट वापरल्यास त्वचा कोरडी पडते. त्यामुळे तुरटीचं थोडं बारीक पूड करून त्यात गुलाबजल मिसळा मिसळा आणि ही पेस्ट चेहऱ्यांवर लावावी आणि पाच ते सात मिनिटात धुवावी. त्यामुळे काळे डाग कमी होतात, ले त्वचा स्वच्छ होत त्वचा स्वच्छ दिसते. आठवड्यातून एक ते दोन वेळा पुरेसं आहे. जायफळ प्लस हळद पेस्ट. जायफळ अँटी इन्फ्लॅमेटरी असून मुरम व डाग कमी करते. हळद त्वचेचा रंग सुधारते. जायफळ किसून त्यात थोडी हळद आणि पाणी मिसळून पेस्ट बनवा. ही पेस्ट फक्त डागांवर लावा. दहा मिनिटांनी धुवा. आठवड्यातून दोन वेळा हा उपाय उपयोगी ठरतो. यामुळे चेहऱ्यावर नैसर्गिक ग्लो येतो. काकडीचा रस. काकडीमध्ये पंच्याण्णव टक्के पाणी असतं, ज्यामुळे ती त्वचेला थंडावा देते. तिच्यात व्हिटॅमिन सी आणि सिलिका असतात, जे पिगमेंटेशनसाठी पिगमेंटेशन कमी करतात. काकडीचा रस काढून डागांवर लावावा. पंधरा मिनिटं ठेवा आणि मग धुवा. त्वचा फ्रेश, थंड आणि डागविरहित दिसते. उन्हाळ्यात हा उपाय अतिशय उपयुक्त आहे. आता आपण पाहूया आहार आणि वांग. आहारात व्हिटॅमिन सी, संत्री, लिंबू, मोसंबी हे समावेश करावे. व्हिटॅमिन ई, बदाम, अक्रोड, सर्व प्रकारच्या बिया. व्हिटॅमिन बी ट्वेल्व, दूध, अंडी, धान्य. लोहमुक्त लोहयुक्त अन्न, पालक, चणा, डाळी. रोज दोन ते तीन फळं खावीत. हिरव्या भाज्या सूप स्वरूपात घ्याव्यात. पुरेसं पाणी प्यावे. जंक फूड टाळावे. जास्त तेलकट, तिखट कमी करावे. आहार बदलला की वांग कमी होण्यास मदत होते. वैद्यकीय उपचार. डॉक्टरांनी सुचवलेले creams: hydroquinone, retinoids, chemical peels, laser उपचार, मायक्रो मायक्रोडर्माब्रेशन. पण हे उपचार नेहमी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच करावेत. स्वतःहून क्रीम्स वापरल्यास दुष्परिणाम होऊ शकतात. योग्य निदान करूनच उपचार करावेत. आयुर्वेद, होमिओपॅथीतही अनेक सुरक्षित उपलब्ध उपचार उपलब्ध आहेत. घरगुती उपायांसोबत वैद्यकीय सल्ला घेतला तर फायदा लवकरच होतो. संयम संयम महत्वाचा आहे. वांग लगेच जात नाही. खास टिप्स. चेहरा नेहमी स्वच्छ ठेवा. माइल्ड फेसवॉश वापरा. आठवड्यातून एकदा स्क्रब करा. सनस्क्रीन वापरणं कधीही चुकवू नका. भरपूर पाणी प्या. रात्री उशिरा झोपणं टाळा. स्ट्रेस कमी करा. रोज तीस मिनिटे व्यायाम करणं जरुरी आहे. आहारात अँटीऑक्सिडंट्स जास्त ठेवावे. या टिप्स रोज पाळल्यास वांग लवकरच कमी होतं.
मित्रांनो, वांग हा फक्त सौंदर्याचा नाही तर आरोग्याचा प्रश्न आहे. सूर्य, हार्मोन्स, औषधं, आहार ही सगळी कारणं आहेत. योग्य काळजी घेतली तर वांग खूप कमी करता येतं. घरगुती उपाय नियमित केले तर डाग हलके होतात. आहार आणि जीवनशैली सुधारल्यास परिणाम जास्त टिकतो. वैद्यकीय उपचार हवे असल्यास तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. संयम आणि सातत्य ठेवावे. लगेचच परिणाम मिळत नाहीत. नैसर्गिक पद्धती सुरक्षित आणि दीर्घकाळ टिकणाऱ्या असतात. स्वतःवर विश्वास ठेवा, आत्मविश्वास ठेवा. तुमची त्वचा पुन्हा सुंदर आणि निरोगी होऊ शकते. दैनंदिन काळजी मित्रांनो दैनंदिन काळजी. मित्रांनो, आज आपण वांग म्हणजे पिगमेंटेशन याबद्दल सविस्तर माहिती घेतली. याची कारणं, प्रकार, जीवनशैलीतील बदल, घरगुती उपाय आणि आहार या सर्व गोष्टी आपण पाहिल्या. लक्षात ठेवा, वांग हा केवळ सौंदर्याचा प्रश्न नाही तर आरोग्याशी निगडीत संकेत आहे. त्यामुळे घरगुती उपायांसोबत संतुलित आहार, पुरेशी झोप आणि तणावमुक्ती तणावमुक्त जीवनशैली खूप महत्वाची आहे. हे उपाय नियमितपणे वापरले तरच खरा फायदा होईल. एक दोन दिवसात मोठा बदल दिसेल अशी अपेक्षा ठेवू नका. सातत्य ठेवा आणि त्वचा हळूहळू उजळत जाईल. आत्मविश्वासही वाढेल. जर वांग खूप वाढला असेल तर तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना फॉरवर्ड करा. अशा आणखीन उपयुक्त आरोग्यविषयक माहितीसाठी माझं चॅनेल सबस्क्राईब करा. मी आहे डॉक्टर रुपाली लवटे. पुन्हा भेटूया एका नव्या आरोग्य विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. धन्यवाद. Thank you for watching.